केदार सचिन देशमुखाशी भ्रमंतीत ध्वनीवरून संपर्क करून झालेला प्रकार विचारल्यानंतर त्यांनी सांगितले की मी सब ठेकेदार आहे मूल ठेकेदार हा जळगावचा असून साई मार्केटिंग या नावाने पोषण आहाराचा सामान पुरविला जातो पुढे त्याने अकलेचे तारे तोडत चुकून पॅकेट गेले असतील ते मी बदलून देतो असा सारखा सारवासारव करण्याचा सा प्रयत्न करत होता त्यानंतर समाजसेवक खरेच बेकावडे तेथे पोहोचले त्यांनी देखील मध्यान भोजन आहारामध्ये वापरत असलेल्या अन्न पदार्थावर आपले मत मांडून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला शासनाकडून विद्यार्थ्यांना खिचडीचा प्रकल्प राबवला जातो त्यामध्ये देण तालुक्यात जो खिचडीसाठी सामान येतो त्यामध्ये हळद असेल मीठ असेल तिखट असेल कडधान्य असतील अत्यंत निष्कृष्ट दर्जाचे एक्सपायरी सगळे पदार्थ इथे येतात जी हळद आहे एक्सपायरी की दोन महिन्यापूर्वीची एकदम थर्ड क्लास तिकड पाण्यात टाकलं का चिखल होतं मटकी खराब येते कडधान्य खराब येतात मुलांना अक्षरशः सडलेले धान्य दिलेलं जातं ह्या जबाबदार कोण असे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ज्यांनी हा माल पुरवला जातं त्यांच्याकडून त्यांना तात्काळ त्यांना बंद करा त्यांच्याकडनं एक पटक काढून घ्या आणि चांगल्या पद्धतीचं धान्य जर मुलांना देत नसेल महाराष्ट्राच्या ता धान्य द्या खिचडी मुलांना घशात घालून त्यांचे प्राण घेऊ नका असं सामाजिक कार्यकर्ता म्हणून आपल्याला प्रत्यक्ष सूचना नाही नाहीतर याच्या पुढे मोठं उग्र आंदोलन केलं जाईल अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गरजा रायगड संवाद या चॅनल ला सबस्क्राईब करा धन्यवाद